नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरातील चिंचोली एमआयडीसी मधील कंपनीला भीषण आग, एकामागून एक स्फोट. सोलापुरातील चिंचोली एमआयडीसी कंपनीला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या आगीत काही कामगार अडकल्याची भीतीही व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार आग लागलेल्या या कंपनीचे नाव तुळजाई असोसिएट आहे. ही एक केमिकल कंपनी आहे, त्यामुळे ही आग आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ही आग लागल्यानंतर कंपनीत मोठ्या प्रमाणात स्फोटाचे आवाज येत आहेत. त्यामुळे कंपनीच्या आत नेमकं काय घडतंय याचा अंदाज कोणालाही बांधता येत नाहीये. या कंपनीत काही कामगार अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. या कंपनीला आग लागल्यानंतर इतर कामगारांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. सोबतच लोकांना आग लागलेल्या कंपनीकडे जाण्यास मज्जाव करण्यात आलाय. आगीची घटना समजताच अग्निशामक दलाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. आगीचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. केमिकलच्या कंपनीला आग लागलेली असल्यानं आग कधीपर्यंत आटोक्यात येणार असं विचारलं जात आहे.